मित्र, आजही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये दिवसभर चर्चा होती की raj आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार की नाही या विषयाची, आणि या संपूर्ण विषयामुळे राज्याच्या राजकारणावर, त्याचप्रमाणे मुंबई आणि विशेष अर्थाने MMRDA रिजनमधल्या राजकारणावर नेमका काय परिणाम होणार आहे या संदर्भात जाणून घेण्यासाठी आपण ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि लोकसत्ताचे ज्येष्ठ प्रतिनिधी Sandeep Acharya यांच्याबरोबर या विषयावर चर्चा करणार आहोत. संदीपजी, मला सांगा की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आता भाऊ म्हणून एकत्र आलेत, मराठीसाठी म्हणून एकत्र आलेत, राजकीय नेते म्हणून किंवा राजकीय पक्ष म्हणून ते एकत्र येण्याची शक्यता किती आहे?
आता तुम्ही कालच्या जो मेळावा त्यांचा बघितला असेल, विजय मेळावा, या विजय मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी एकूण 3 वेळा भाषणामध्ये सुस्पष्ट कल्पना दिली की आम्हाला एकत्र यायचं, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. इथपासून मग महापालिकेचा नाही तर महाराष्ट्राचा, इथपर्यंत त्यांनी सगळा प्रवास संपूर्ण नेला. पहिलं भाषण अर्थात राज ठाकरेंचं झालं, त्यांनी पूर्णपणे मुद्देसूद मराठी आणि हा जो काही हिंदी सक्तीचा विषय त्या विषयाच्या अनुषंगाने बोलले असतील. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकत्रित आलो तरच राजकीय अस्तित्व आहे. लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला बिनशर्त पाठिंबा राज ठाकरे यांनी दिला होता. स्वाभाविकपणे विधानसभेमध्ये एक अपेक्षा होती की यांना काही प्रमाणामध्ये जागा दिल्या जाव्यात किंवा कुठेतरी ॲडजस्ट केलं जावं, पण त्या बाबतीमध्ये भाजप किंवा शिंदे सेना दोघांनी काही फार उत्साह दाखवला नाही, त्याचा फटका राज ठाकरे यांना पडला. आता राहिला प्रश्न महानगरपालिका निवडणुकींचा, त्यातही मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हा अत्यंत महत्त्वाचा पट्टा आहे. आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण बघितलं शिंदे आणि भारतीय जनता पार्टीची शिंदे सेनेची ताकद, तर मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे उद्धव ठाकरे यांचे आज नगरसेवक जाताना दिसत आहेत, अनेक पदाधिकारी जाताना दिसत आहेत. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती दोन्ही भावांनी एकत्र यावं ही भूमिका दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची जशी होती तशी ती उद्धव ठाकरेंची सातत्याने दिसून येत होती. उद्धव ठाकरे यांनी सामनामधनं आवाहन केलं होतं, संजय राऊतांनी वारंवार केलं होतं.
नाही, ते सगळं ठीक आहे, ते सगळं ठीक आहे, पण मला सांगा संदीपजी की या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये राज ठाकरे खूपच सावध आहेत, त्याचं कारण काय?
याचं कारण मागचे काही अनुभव त्यांच्या दृष्टिकोनातून 2017चे असतील, शेवटच्या क्षणाला युती करण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेला झाली नव्हती. थेट मातोश्रीपर्यंत मनसेचे पदाधिकारी गेले होते, पण त्यांना तसा प्रतिसाद मिळाला नाही. अर्थात या शेवटच्या क्षणामध्ये युती आघाडी होण्याची शक्यता थोड्याशा अवघड असतात आता, पण त्यांच्या दृष्टीने त्यांचे काही ते अनुभव होते, यामुळे राज ठाकरे आज या क्षणापर्यंत तरी सावध आहे. परंतु मला एकूण जे चित्र दिसतंय, परवाच्या मेळाव्यानंतर मराठी जनमताचा रेटा असेल किंवा दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा उत्साह जो काही आपल्याला बघायला मिळाला, त्याचा विचार करताना निश्चितपणे आगामी काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात.
एक साधारण 4,70,000 ते 60,000 इतकी मतं मनसेला मागच्या विधानसभेमध्ये मिळालेली आहेत. या मतांवर राज ठाकरे मुंबई महानगरपालिकेमध्ये किंवा त्यातल्या निवडणुकीमध्ये किंग मेकर ठरू शकतील असं तुम्हाला वाटतंय? कारण तुम्ही महापालिका कव्हर केलेली आहे, महापालिकेचे वॉर्ड पण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, तिथले मतदारसंघ वाढले आहेत.
नाही, असं
अशा परिस्थितीत हा प्रश्न मला भेडसावतो.
बरोबर आहे. तुम्ही बघा, आता लोकसभेमध्ये 400 पारची घोषणा करणाऱ्या भाजपची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये किती बिकट झाली होती. 23 खासदार होते, त्याच्यावरनं 8 झाले. पण तेच विधानसभेमध्ये आपण बघितलं असेल 6% मतं वाढली आणि 133 त्यांचे आमदार निवडून आले. महानगरपालिकेची गणितं ही त्या तुलनेमध्ये खूप वेगळी असतात. विधानसभेमध्ये जरी त्यांना मिळालेली मतं, त्यांनी 26 आमदार त्यांचे लढले होते आणि त्यांना 4,60,000 काय 70,000 मतं मिळाली होती. पण ती परिस्थिती आता बदलू शकते, याचं कारण मोठ्या प्रमाणामध्ये मराठी माणूस आज एकवटलेला आपल्याला बघायला मिळतो. आगामी काळ इव्हन त्यावेळेला जी परिस्थिती होती, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, वृद्ध लोकांना तीर्थयात्रा वगैरे असतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, शेकडो आश्वासन दिले गेले होते बेरोजगारांपासून. आज यातलं एकही आश्वासन पूर्ण होताना आपल्याला नीट पद्धतीने दिसत नाही. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतात का? तर मिळत नाही. बेरोजगारीचे प्रश्न सुटले आहेत का? सुटलेले नाही. महाराष्ट्र कर्जबाजारीपणामध्ये चाललंय का? हो चाललंय. आज कॉन्ट्रॅक्टर लोकांचे 80,000 कोटी 82,000 कोटी रुपये थकले, अनेक कामं रखडलेली आहेत, योजना होऊ शकत नाहीत, नुसत्याच घोषणा होत आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे सगळं लोकही बघतायत, लोकांना या सगळ्या गोष्टी कळतात. आणि याच्या परिणामी आणि या सगळ्या याच्यामध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे जर एकत्र आले, लोकांचे प्रश्न घेतले हाती आणि मुंबई महानगरपालिकेची, इव्हन मुंबई महानगरपालिकेच्या तिजोरीला खूप मोठ्या प्रमाणात गळती लागली की मधल्या काळामध्ये तुम्ही FD मधले त्यांचे पैसे कितीतरी 40, 50, 60 हजार कोटी काढले त्याच्यामधनं. या सगळ्याचा परिणाम तुम्हाला आगामी काळात बघायला मिळेल. आता राज ठाकरे हे बोलायला खूप हुशार आहेत, भाषण करायला अत्यंत आक्रमक आहेत, मुद्देसूद ते बोलू शकतात. लावरे तुझी विधीच्या वेळेला आपल्याला त्याची प्रचिती आलेलीच आहे. मतांमध्ये किती परिवर्तन होईल हा वेगळा विषय झाला, पण आज जनमानसात हे दोन भाऊ एकत्र आल्याचं स्वागत होतंय का? तर सर्व थरातनं स्वागत होताना आपल्याला बघायला मिळते.
ठाकरेंची युती कोणाचं नुकसान करेल संदीपजी, तुमचं काय मत आहे?
स्वाभाविकपणे ठाकरेंची युती हे मुंबईमध्ये जर विचार केला तर एकनाथ शिंदेचं सेनेचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल. भारतीय जनता पार्टीलाही जी अपेक्षा आहे तेवढ्या प्रमाणात त्यांना जागा मिळण्याची शक्यता त्याच्यामध्ये होणार नाही. हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याचा निश्चितपणे परिणाम होईल. आज आपण जर मतांची गणितं जर बघितली तर दोघांची मतं आणि नंतरचे वातावरण वगैरे सगळं जर बदललेलं वातावरण बघितलं तर राज ठाकरे आज जी 4,06,000 तुम्ही मतं बघताय, हे दोन भाऊ एकत्र आले तर राज ठाकरे यांच्या उमेदवारांना मिळणारी मतं हे निश्चितपणे 6 लाख, 8 लाख, 10 लाखापर्यंत जाऊ शकतात ना.
पण मला एक सांगा, जी महत्वाच्या ज्या जागा आहेत, विशेषतः शिवडी मतदारसंघ, माहीम मतदारसंघ, वरळी मतदारसंघ, इथल्या जागा हे राज ठाकरेंच्या मनसैनिकांना देणं, उद्धव ठाकरे कधीतरी त्यांच्यातला राजकीय नेता कबूल करेल?
आणि आता अशी परिस्थिती आहे की उद्धव ठाकरेंची अवस्था काही फार चांगली आहे या क्षणाला अशी परिस्थिती नाही आहे आणि हे दोघं एकत्र आल्यानंतर काही बाबतीमध्ये तडजोड करावे लागतील आणि मला असं वाटतं की उद्धव ठाकरे यावेळेला तडजोडीला तयार होतील असं एकूण मला चित्र दिसतंय. ज्या पद्धतीने त्यांनी परवाच्या भाषणामध्ये आवाहन केलं, इतक्या ओपनली, इतक्या मोकळेपणे आवाहन करताना आजपर्यंत उद्धव ठाकरे तशा अर्थाने कधी दिसले नव्हते. जे खुलेपणे त्यांनी आवाहन केलं, तसंच जागा वाटपात काही प्रमाणामध्ये दिलदारपणा दाखवलं जाईल. आता मुद्दा असा आहे तो की एक नंबर किंवा निवडून आलेली जागा कोणी सोडत नसते, 2 नंबरच्या जागेबाबत काही ठिकाणी तडजोड होऊ शकते. आता त्यात मनसेला मिळालेली जागावार मतं, विधानसभेत त्यांच्या आमदारांना पडलेली मतं, या सगळ्याचे कॅल्क्युलेशन दोन्ही पक्षाचे लोक करतील, कारण त्यातूनच निवडून येण्याची शक्यता आहे. अन्यथा परत नव्याने बंडखोरी झाली तर येणारी जागाही पडू शकते. तर याची काळजी दोन्ही पक्षाचे नेते घेतील आणि त्यातनं समन्वयातून व्यवस्थित मार्ग निघेल.
शेवटचा प्रश्न, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे किंवा एकनाथ शिंदेची शिवसेना जी आहे त्याचे मुख्य नेते असलेले एकनाथ शिंदे यांचं राजकीय भवितव्य हे डावावर लागले असं आपल्याला वाटतं का या निवडणुकीच्या माध्यमातून?
नाही, एकनाथ शिंदे यांनी स्वतःला यापूर्वीच प्रूव्ह केलेलं आहे. लोकसभेतही त्यांनी चांगल्या जागा मिळवल्या, विधानसभेतही 57 आमदार त्यांनी आणलेले आहेत. आज ठाण्याचा गड त्यांच्याकडे आहे, कल्याण डोंबिवली त्यांच्याकडे आहे, नाशिकमध्ये त्यांनी स्वतःचे पाय रोवलेले आहेत, पुण्यातही त्यांचं काम होताना दिसतंय. आणि विशेषतः मुंबईत तुम्ही बघा, मुंबईमध्ये शिवसेनेचे सगळे नगरसेवक आज त्यांच्याकडे आलेले आहेत. 2012 पासून ते आतापर्यंत जवळजवळ नाही म्हटलं तरी 100पेक्षा जास्ती लोक आज नगरसेवक, आजी माजी नगरसेवक 160 लोक त्यांच्याकडे, 107 लोक आलेले, 60 आणि 62 लोक मागचे आणि हे सगळे मिळून असे पकडू.
107 107.
तर याचा विचार करताना शिंदे यांचा मुंबईत बेस नव्हता. ठाण्याच्या गटाला त्यांच्या धोका लागू शकतो का? तर ठाण्याच्या गटाला हे दोघं भाऊ येऊन सुद्धा एकत्र काही धोका फार लागणार नाही. त्यांच्या जागा ठाण्यामध्ये सेफ असतील, एकत्र छान राहतील त्या. मुंबईमध्ये त्यांना नव्याने उभारी घ्यायची. आज मुंबईमध्ये किती नाही म्हटलं तरी शिवसेनेचे 10 आमदार आहेत त्यांच्याकडे, खासदारही त्यांचे आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आणि शिवसेनेचा म्हणून एक बेस आहे, बाळासाहेबांचा म्हणून एक बेस आहे, या सगळ्या बेसच्या पार्श्वभूमीवर ते टक्कर घ्यायला उभे आहेत. त्यांना काही प्रमाणात यश येईल. जर हे दोघं भाऊ एकत्र आले नाही तर निश्चित प्रमाणात त्यांना अधिक चांगल्या जागा मिळू शकतील, कारण भाजपचा सपोर्ट असेल, भाजपबरोबर त्यांची युती आहेच, मुंबईत ती निश्चितपणे राहणार आहे. हे आता तर किमान आता तरी ते चित्र तसंच दिसतंय त्याचा विचार करताना. पण दोन भाऊ एकत्र आल्यानंतर मात्र त्यांची कसोटी नक्कीच लागणार आहे.
मला एक सांगा, तुम्ही राज ठाकरेंना गेली अनेक वर्ष जवळून पाहताय आणि त्याचबरोबरीने तुम्हाला मुंबईची अगदी खडानखडा माहिती आहे. याचं कारण आहे तुम्ही मुंबई महानगरपालिका स्वतः कव्हर केली आहे, आजही तुम्ही फील्डवर असता. राज ठाकरे हे उद्धव यांच्या बरोबर जातील की ते भाजपकडे जातील असं तुम्हाला वाटतंय का? ते भाजपकडे गेले तर तिथे त्यांच्यासाठी मानाचं पान असेल असं आपलं मत आहे?
नाही, मला तुम्हीच समजावून सांगा आता याच्यामध्ये. देवेंद्र फडणवीसांनी अलीकडेच एक विधान केलं होतं, स्कूटरवरती ऑलरेडी आम्ही तिघंजणं बसलोय, चौथ्याला जागा नाही आहे.
आता स्कूटरवरती जास्तीत जास्त 2 लोक बसू शकतात, त्याआधी तिसरे बसलेले आहेत अजित पवार येऊन. अशा वेळेला राज ठाकरे यांना कुठून सामावून घेणार? मुंबईत जर 227 जागा आहे, त्यातल्या भाजपने आपली ताकद वाढवली, त्यांच्याकडे ऑलरेडी 82 नगरसेवक आहेत, ते साधारण 125 ते 150 जागा लढू शकतात. शिंदेच्या सेनेला साधारणपणे 60, 70, 75, 80पर्यंत जागा मागतील, कमी जास्त होतील. अजित पवारांना त्यांना नाही म्हटलं तरी 10-15 द्यायला लागतील, RPIला काही प्रमाणात जागा द्यायला लागतील. या सगळ्या याच्यामध्ये मनसेला एक जागा तरी ते देऊ शकतात का? तर याचं उत्तर नाही असेल. त्यामुळे राज ठाकरे हे मनसेबरोबर भाजपबरोबर जाण्याचा काही विषयच येत नाही. राहिला प्रश्न शिंदेबरोबर जाऊ शकतात का? तर समजा शिंदेंना भारतीय जनता पार्टीने उद्या वाटाघाटीमध्ये 80 जागा दिल्या तर त्यातल्या 40 जागा शिंदे देणार आहेत का? तर 30 जागा देणार आहेत का? आणि 30 जागा राज ठाकरे घेऊन गप्प बसतील का? तर तीही शक्यता नाही आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती 2 ऑप्शन राज ठाकरे यांच्याकडे राहतात, एक स्वतंत्र लढणं किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर जाणं. परवाच्या मेळाव्यामध्ये जो काही प्रतिसाद त्यांनाही बघायला मिळाला, सर्वसामान्य माणसांचा, कार्यकर्ते पदाधिकारी सोडून द्या, पण सर्वसामान्य मराठी असेल अमराठी असेल, अनेक ठिकाणून हे दोन भाऊ एकत्र आल्याच्या अनुषंगाने जी प्रतिक्रिया बघायला मिळाली, त्याच्यानंतर युती न करण्याचा चूक राज ठाकरे करतील असं मला वाटत नाही.
युती न करण्याची चूक राज ठाकरे करतील असं मला वाटत नाही, असं संदीप आचार्यांना वाटतंय. पण त्याच वेळेला भाजपकडे राज ठाकरे यांना सामावून घेण्याची आता तशी प्रशासकीय, भौगोलिक किंवा सामाजिक, राजकीय अशी व्यवस्था नाही आहे, हे आता आपल्याला संदीप आचार्य यांनी समजावून सांगितलेलं आहे. आपल्याला काय वाटतंय, राज ठाकरे भाजपला मदत करतील, शिंदेबरोबर जातील की आपल्या हक्काच्या भावाबरोबर युती करतील? आपल्याला जे वाटतं ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. मित्रो, आपण व्यक्त व्हाल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तोपर्यंत संदीप आचार्य, तुम्ही वेळात वेळ काढून या सगळ्या मुद्द्यावर प्रकाश टाकण्यासाठी आणि विवेचन करण्यासाठी उपलब्ध झालात, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. माझा व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.